नमस्कार, जिल्ह्याचं number one news channel S B N न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतं याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने. सांगली जिल्ह्यात दोन दिवसात तीन निर्घृण खून. छेडछाडीचा जाब विचारल्याच्या कारणावरून सांगलीत डबल मर्डर. अल्लू नावाचा संशयित हल्लेखोर फरार. गुंडगिरी थांबवण्यासाठी पोलिसांसमोर मोठं आव्हान. काँग्रेसचे नेते स्वर्गवासी मदनभाऊ पाटील यांच्या सत्तावन्नाव्या जयंतीनिमित्त मान्यवरांनी केलं अभिवादन. विविध कार्यक्रमांनी जयंती साजरी. राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिकट. नगरपालिका निवडणुकीत भाजपचं यश ही तात्पुरती आलेली सूज. माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांची मुख्यमंत्र्यांवर बोचरी टीका. नऊ नोव्हेंबरपासून दानपेटीत जमा झालेल्या जुन्या नोटांचा हिशेब द्या. पंढरपूर आणि शिर्डी मंदिर प्रशासनाला आयकरची नोटीस. आणि बारामतीमध्ये सहा कोटी एकोणनव्वद लाख रुपयांच्या जुन्या नोटा जप्त. निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं भिगवण टोलनाक्यावर केली कारवाई.